आज आपण शेतकऱ्याच्या मागण्यांसाठी जे ते आक्रोश मोर्चा काढला होता आणि जिल्हाधिकारी परिसरात पोलिसांनी तुमच्यावर बाचाबाची झाली, नेमकं काय प्रकार?
आमचा शेतकऱ्यांचा प्रचंड मोठा आक्रोश मोर्चा झाल्यानंतर आम्ही जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी शिष्टमंडळ गेलो तेव्हा पोलिसांनी थोडी धक्काबुक्की आमच्या कार्यकर्त्यांबरोबर केली. पोलीस अधिकारी हे सरकारच्या इशाऱ्यावर नाचतायत, सरकारमधल्या आमदारा खासदारांच्या इशाऱ्यावर नाचतायत. एवढी चाटुगिरी कोणत्याही अधिकाऱ्याने करू नये असं माझं स्पष्ट मत आहे आणि आम्ही यांच्या दादागिरीला भीक घालत नाही. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकारमधल्या आमदारा खासदारांची आमच्या समोरासमोर येण्याची हिंमत नाही, म्हणून पोलिसाच्या खांद्यावर बंदूक ठेवून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न, चळवळीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकारच्या मार्फत होतो आहे. कुत्र्याला दगड मारला तर कुत्रं दगडाला डसतं, पण वाघाला दगड मारला तर वाघ दगडाला डसत नसतो. ज्या दिशेनं दगड आला त्याचं नरडं फोडत असतो. पोलिसांना आमच्या अंगावर पाठवून पोलिसांमध्ये आणि आमच्यामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न सरकार करतंय, पण आम्ही त्याला भीक घालत नाही आणि असल्या दादागिरीला रविकांत तुपकर आणि माझे मावळे कधी घाबरणार नाही. ही गोष्ट सगळ्यात पहिले महत्त्वाची. दुसऱ्या बाजूला इंग्रजांच्या काळात जर आपले हे पोलीस अधिकारी असते ते 100% इंग्रजांची लाचारी करत राहिले असते, लक्षात ठेवा. हे भगतसिंग, सुखदेव, राजगुरूच्या बाजूने, नाना पाटलांच्या, महात्मा गांधीच्या बाजूने उभे राहिले नसते. आज इंग्रजासारखी वागणूक सरकार करत आहे आणि अनेक पोलीस अधिकारी, सगळे नाहीत पण अनेक पोलीस अधिकारी सरकारची चाटुगिरी करण्यामध्ये व्यस्त आहेत. त्यांनी किती दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर चळवळीचा आवाज थांबणार नाही.
आज नेमका काय प्रकार घटनाक्रम कसा होता?
नाही, मोर्चा झाल्यावर जेव्हा आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे चाललो होतो तेव्हा त्यांनी आमच्यात काही पदाधिकाऱ्यांना थांबून त्यांचे हात धरले, त्यांना धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला. नालायक वगैरे अशा शिवीगाळ काही लेडीज पोलिसांकडून आली. हे बरोबर नाही. पोलिसांबद्दल आमच्या मनामध्ये आदराची भावना आहे, सैनिकांबद्दल जशी भावना आहे तशी आमची भावना पोलिसांबद्दलच आहे. पण कुण्यातरी सत्ताधारी आमदारा खासदाराच्या इशाऱ्यावर त्यांनी असं केलं असावं. आम्ही काहीच केलं नव्हतं, आम्ही कायदा हातात घेतला नाही, शांततेच्या मार्गाने मोर्चा काढला. म्हणून त्यांना जरा आमच्या स्टाईलमध्ये आम्ही त्यांना समजावून सांगितलं. आणि आमची कामाची पद्धत काय तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे. जर आमच्या अंगावर कोणी आलं तर आम्ही शिंगावर घेतल्याशिवाय राहत नाही, हा आमचा इतिहास आहे.
नांदेडमध्ये 6,45,000 हेक्टरवर शेतीपिकात नुकसान झाले, अजून पैसे मिळाले नाहीत. मात्र प्रशासनाच्या वतीने जे आहे ते दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले, लाखो रुपये त्यासाठी खर्च होते.
अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, नांदेड जिल्ह्यातला शेतकरी मरणाच्या दारात उभा असताना अजून शेतकऱ्याला दिवाळीपूर्वी मदतीची घोषणा केली पण मदत मिळाली नाही आणि कोणत्या पौडवालबाईचा कार्यक्रम घेऊन लाखो रुपये त्याच्यावर खर्च करताय दिवाळी पहाटचा. नांदेडच्या प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. अहो, जेवढा खर्च तुम्ही त्या दिवाळी पहाटवर करताय तेवढाच खर्च जर तुम्ही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिला असता त्यांना दिलासा मिळाला असता. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम असे कार्यक्रम घेऊन प्रशासन करतंय आणि जिल्हा प्रशासन असंवेदनशील आहे हा त्याचा पुरावा आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.